सर्वसामान्यांच्या जीवनात बदल घडवण्यासाठी महायुतीचं सरकार विविध योजना राबवत असून महिलांना आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. जळगाव इथे आयोजित महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रमात ते बोलत होते. या योजनेअंतर्गत एक कोटी चाळीस लाख अर्ज मिळाले असून पहिले दोन हप्ते सतरा ऑगस्टला मिळतील तर एकतीस ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज दाखल करण्यासाठी मुदतवाढ दिली आहे अशी माहिती त्यांनी दिली. ही योजना चांद्यापासून बांद्यापर्यंत पोचल्यामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, म्हणून विरोधक सरकारच्या योजनांविरोधात न्यायालयात जात आहेत अशी टीका त्यांनी केली.
लाडकी बहीण योजना ही चांदा ते बांदा पर्यंत लोकप्रिय झाली आहे आणि म्हणून यामुळेच विरोधकांचा वांदा झालेला आहे. त्यांचे बिथरले, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांच्या मुख्यमंत्री बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी, अशा प्रकारचं हे काम सुरू आहे.
यावेळी मुख्यमंत्र्यांनी जळगाव जिल्ह्याच्या रस्ते विकासासाठी शंभर कोटी निधीची घोषणा केली. त्याचबरोबर जळगावमध्ये एम I D C उभारण्याची देखील घोषणा केली. पंधरा लाख बचत गटाच्या महिला लखपती दिदी झाल्या असून साडेसहा लाख बचत गटाच्या माध्यमातून पासष्ट लाख कुटुंबांना जोडलं आहे. त्यांना पंधरा हजार कोटी रुपयांचं कर्ज सरकारनं दिलं आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दिले जाणारे पैसे आम्हा भावांकडून ओवाळणी असून दिलेली ओवाळणी परत घेतली जात नाही असं म्हणत फडणवीस जोपर्यंत महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही असं आश्वासन फडणवीस यांनी दिलं.
राज्यामध्ये ज्या आमच्या माता भगिनी आहे, जी आमची महिला शक्ती आहे, या महिला शक्तीचा विकास झाला पाहिजे. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी सांगतात, देश विकसित करायचा असेल तर ज्या देशामध्ये महिला या सक्षम होतात तोच देश विकसित होऊ शकतो. महिलांना मागे ठेवून कुठलाही देश पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे या महाराष्ट्रामध्येही माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात महिलांच्या सक्षमीकरणाचं काम हे आपण त्या ठिकाणी सुरू केलं.
राज्य शासनाच्या विविध महत्वाकांक्षी योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणाले. शेतकरी, महिला, युवा वर्गाची गरज लक्षात घेऊन सरकारनं योजना आणल्या, मात्र विरोधक या योजनांबाबत गैरसमज पसरवत आहेत असा आरोप त्यांनी केला.
कुठंही काहीतरी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारच्या योजना आणलेल्या नाही. बऱ्याच घटकांशी आम्ही बोललो, गोरगरीब महिलांशी आम्ही बोललो, त्यांचे प्रश्न समजून घेतले आणि आमच्या शेतामध्ये खुरपणीला जाणारी माझी महिला, कुठं धुणं भांडी करणारी महिला, कुठं काचा गोळा करणारी महिला, कचरा गोळा करणारी महिला, झाडू पोतना करणारी महिला, अनेक क्षेत्रामध्ये महिला काम करत असतात, परंतु त्यांचं उत्पन्न कमी असतं. अडीच लाखाच्या आतमध्ये असणाऱ्या उत्पन्नाला महिलांना आपण मदत केली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतली आणि जुलै कालच्या पासून आपण त्यांना पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतला.